नुकतंच तुम्ही ना दोघं गोव्याला जाऊन आलेलात आणि ते आम्ही असं ऐकलं की अगदी ना ऑन टाइम तुमचं सगळं असं ठरलेलं होतं की म्हणजे एका कॉलवरती झालं की आत्ता तुम्हाला निघायचंय गोव्याला.
हो.
सो तिथली काय मेमरी तुम्हाला आता इथे शेअर करावीशी?
आम्हाला खरं सांगायचं तर म्हणजे नेक्स्ट डे आमचं शूट होतं. साधारण मला 11:30 12च्या दरम्यान आम्हा दोघांनाही एक फोन गेला की आपलं जो सिक्वेन्स आहे हा सगळा बर्थडेचा, तो इथे काही गोष्टींची परमिशन मिळत नसल्यामुळे आपल्याला गोव्यात तो करावा लागतोय.
हो,
हा पहिला बॉम्ब टाकला त्याने. तर म्हटलं ओके, गोव्यात करतोय आणि त्याच्यासाठी तुम्हाला उद्या निघायचंय, हा दुसरा बॉम्ब होता. म्हटलं एक मिनिट, उद्या म्हणजे नाही, दिवसभर आपण शूट करायचंय आणि मग रात्री तुमची फ्लाईट असणार आहे. सो आम्ही एक्सायटेड होतो या गोष्टीसाठी, पण आम्हाला डायजेस्ट होत नव्हतं की खरंच आम्ही हे जाऊन गोव्याला शूट करणार आहोत.
शूट करतोय. हो, ऑफकोर्स.
तर तरीही नेक्स्ट डे आम्हाला काही तिकीट्स आमच्या बुक झाल्या नव्हत्या. सो आम्हाला असं वाटत होतं डायसी आहे, डायसी आहे, पण दुपारी आमच्या तिकीट्स आल्या आणि आम्हाला खरंच ते कन्फर्म झालं की येस, we are going. आणि तिथे गेल्यानंतर तर म्हणजे खूप मज्जा आली आम्हाला खरं तर ते करताना. आमचं खूप हेक्टिक स्केड्यूल सुरू होतं.
आणि गोव्याला जायच्या आधीचा एक किस्सा मी सांगतो की रात्री 10:30-11 वाजता आमचा पॅकअप झालाय ठाण्याच्या सेटवरून आणि तिथून आम्ही घरी पोहोचेपर्यंत एक 12-1 वाजलेले, 4 वाजताची फ्लाईट होती आणि मॅडम जवळच राहणाऱ्या आहेत माझ्या, सो त्यांना घेऊनच मला एअरपोर्टला जायचं होतं. पण ज्या टायमाला आम्हाला निघायचं त्यावेळेला ह्या मॅडम फोनच उचलत नव्हत्या.
ऍक्च्युली मी फ्रेश होत होते आणि त्याचं असं झालं, त्याला वाटलं की झालं आता फ्लाईट मिस होतीये आमची आणि तो खूप पॅनिक झाला होता.
हो, मला वाटलेलं की फ्लाईट मिस होते.
पण असं काही नव्हतं, आम्ही वेळेत पोहोचलो, आम्ही वेळेत चेक इन केलं, वेळेत आम्ही लँड झालो आणि छान आम्ही शूट केलं.
अगदी असं आम्ही वेळेत पोहोचलो, लँड झालं आणि पूर्ण दिवस शूट पण केलं.